घरकुलच्या विषयावर आज आपण इथे भव्य असा आक्रोश मोर्चा या गडचांदूरमधून नगरपालिकेवर निघाला. सर्वसामान्य जनता या मोर्चामध्ये सहभागी झाले. ज्या सत्याहत्तर लोकांच्या यादीमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला असं दिसलं की काही श्रीमंत लोकांची नावे इथे आहे, ज्यांच्याकडे पक्के घरं आहे, अशाबद्दल आपण आधी निवेदनसुद्धा दिलं. आज मोर्चा मोर्चाच्या माध्यमातून मुख्याधिकारी मॅडमसोबत आम्ही चर्चा केली आणि मॅडमने असं सांगितलं की आम्ही नऊ दहा नावं याच्यामधले बाहेर काढले आहे की त्यांच्याकडे घर आहे, अशा लोकांना आम्ही वगळत आहोत. आणि त्यांनी असं सांगितलं की याच्यानंतरही आम्ही त्या यादीमधला सर्वे करू, ज्यांच्या स्पॉट सर्वे करू, मोका चौकशी करून त्यांचं घर जर दुसऱ्या शहरामध्ये असेल, दुसऱ्या गावामध्ये पक्कं घर असेल तर अशांनासुद्धा त्या यादीमध्ये वगळू. म्हणून आम्हीसुद्धा त्यांना हीच मागणी केली की जे पक्के घरं या गडचांदूर शहरामध्ये ज्यांच्याकडे आहे अशा लोकांना तुम्ही वगळा आणि सत्याहत्तरमध्ये फक्त नऊ दहा नावं सु नाही तर याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात जास्त नावं आपल्याकडे इथे मिळेल. म्हणून तुम्ही स्वतः या गोष्टीकडे लक्ष द्या. कर्मचाऱ्याच्या भरोशावर न राहता, कर्मचाऱ्याच्या भरोशावर हे सगळं न करता तुम्ही स्वतः लक्ष देऊन ह्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करून ही योग्य अशी डी पी आर, योग्य अशी यादी बनवा आणि दुसरी यादी जी बनणार आहे त्या यादीमध्ये सुद्धा योग्य लोकांना ज्या क्रम लावून ज्या ज्यांच्याकडे कच्चं मकान आहे अशा लोकांना आधी प्राधान्य द्या. तर मॅडमनी ही सुद्धा मागणी आपली मंजूर केली आणि मॅडम म्हणले म्हणाल्या की प्रायोरिटीवर मी स्वतः लक्ष देऊन त्या सर्व गोष्टीकडे लक्ष देईल आणि पाठपुरावानी मी हे सगळ्या गोष्टी करेल.